आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आज मला भरपूर अशी कामं आहेत, कामं घरातली सगळी करायची आणि जायचं आहे मार्केटला, कारण की आजच्या गुरुवारच्या पूजेचं सगळं काही सामान आणायचं आहे. मला भरपूर असं सामान आणायचं आहे, तर त्या सामानासाठी मला जायचं आहे मार्केटला. आणि माझी रांगोळी वगैरे आता हे सगळं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर असं काही दाखवणार आहे, तर बघा. लेकरांचा टिफिन भरायचा मला आता. आणि
W F I N T I double F I N.
Tiffin
Tiffin वाचलं होतं ना ना
कुठं?
बरंचच्या बास्केटवर.
वरदच्या बास्केटवर.
हं. बरं लय भारी. काही वाचता येत नाही त्याच्या बास्केटवर नाव बी वाचलं हे का मग ते
त्याला लेकरांचे टिफिन भरून दिलेत आता.
कोणाचं ग? ते असं वाचत असेल टायपिंग टायपिंग. हा
चला आवरा बरं, पटपट पटपट जेवण करा. झाली रे भाजी?
खूपच छान.
अर्णव भाजी कशी झाली? अर्णव भाजी कशी झाली?
ए लय छान, अति सुंदर.
झाली तयार शाळेसाठी? डाग पडला रे तुझ्या शर्टावर निघता निघताच. कधी कधी ना काय होतं काय माहिती, पण निघता निघताच लेकरांच्या शर्टावर असा डाग पडतो. घाल बाळा सॉक्स घाल, मग आल्यावर वॉश करूया आपण त्याला. ओके.
हो.
यशस्वी भव.
Mummy Bye
bye. यशस्वी भव. Bye bye
bye bye
bye कर ना,
bye
भांडणं करू नको. आ
mummy bye.
आता मला माझी घरातली कामं करायची आहेत, भरपूर अशी कामं पडलेली आहेत आणि सगळी कामं केल्याच्या नंतर मला जायचं मार्केटला. आज वैभवलक्ष्मीचा शुक्रवार म्हणजे सोम आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे तर मला सगळं साहित्य घेऊन यायचं आहे. आता लेकरं तर गेलेली आहेत, आता घरातली सगळी कामं आवरायची आणि सगळ्यात अगोदर आता मला केळीचे खांब घ्यायचे. केवढ्याला आहे तो भैया? आ सगळ्यात अगोदर केळीचे खांब घेतलेत. आता बाकीचं बघूया. ड्रायफ्रूट्सचे लाडू वगैरे घ्यायचेत आणि बायांना वटीला देण्यासाठी केळं ते घ्यायचे. तर भरपूर असं सामान घेतलं. काही राहिले काय अगरबत्तीचे पुडे घ्यायचे मला, तर अगरबत्तीचे पुडे बघते. भैया अगरबत्तीचे पुडे केवढ्याला आहे तो हे? ओ भाऊ,
पन्नासला आहे, साठला आहे.
फुलं घेतली आता देवांसाठी. ड्रायफ्रूट्सचे लाडूसाठी सामान घेतलं आता इथं मी. खूप दिवस आज मार्केटमधून आणलं मी एवढं सगळं सामान, कारण की आजच्या गुरुवारच्या पूजेचं हे सगळं सामान आहे. कारण की आता पूजा मांडून लगेच मला महिलांच्या ओट्यावर ते भरायचे आहेत, सुवासिनींच्या, आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर सोबत मक्याचे कणस पण आणलेले आहेत. खूप दिवस झालं खाण्याची इच्छा होती तर आज आणले. आणि कापूर वगैरे हे सगळं सामान आणलं, फुलं पण आणलेत. आणि आज एक स्कॅम झाला, तर त्या माणसाने मला हे अर्धा अर्धा किलो दिलं ड्राय ड्रायफ्रूट्स बनवण्यासाठी. तर सगळं मी अर्धा अर्धा किलो काही पाव पाव किलो घेऊन आले. तर त्या माणसाने काय केलं, माझे झाले होते सहाशे, म्हणजे मी घरी आल्याच्यानंतर बिल लावलं, पण त्याने तिथून माझ्याकडनं सा सातशे वीस रुपये घेतले. तर मी घरी आले टोटल लावलं तर माझे झाले होते सहाशे पंचवीस रुपये. तर त्यानं माझ्याकडनं किती पंच्याऐंशी रुपये पंच्याण्णव रुपये जास्त घेतले. आता का घेतले, कसे घेतले, कारण की तिथं कस्टमर पण भरपूर होतं ना, आणि माझ्या हातामध्ये असा पसारा हे असल्यामुळे मला जास्त नाही हे करता आलं, बोलता नाही आलं, गडबड असल्यामुळे मी लगेच निघाले तिथून. पण असं नसतं करायला पाहिजे होतं, मला मला तर असं वाटतं, पण आता ज्याचे त्याचे विचार. चला आता मी घेते पूजेची तयारी करून. आता पोळ्या करून घेतल्यात, पापड तळून घेतलेत, खीर पण करून घेतली, भात पण करून घेतला आणि भजे केलेले आहेत आणि बटाट्याची भाजी पण बनवलेली आहे. साठी तर सुरुवातीला असे दोरा ओवून घेतला मी. आणि मला हार न मी स्वतः बनवलेलाच मला हार आवडतो, म्हणून मी वेगळे वेगळे सगळे प्रकारचे फुलं आणत असते आणि घरीच देवीला हार छान बनवते. अशा पद्धतीनं मी हार बनवते. अगोदर तीन फुलं हे येलो कलरचे लावून घेतलेत आणि नंतर एक व्हाईट कलरचं फूल त्यामध्ये आणि पुन्हा हे असं येलो कलरचं एक फूल आणि पुन्हा एक असं व्हाईट कलरचं एक फूल. तर मला अशा पद्धतीनंच हार केलेला खूप छान. मी माझ्या मनावरच हार करत असते देवाला, मला जसं आवडतो तसा मी देवासाठी हार बनवते. आणि पुन्हा आता याच्या खाली असे तीन प्रकारचे फुलं. थांबव आता, स्टॉप कर. आता एक एक बाजू झालेली आहे हाराची, आता दुसरी बाजू बाजू बनवा. दोरा वळून घेतला, त्याला लटकन बनवायचे हाराला. आणि असा एक झेंडूचा फूल टाकला याच्यामध्ये आणि येलो कलरचा एक झेंडूचं फूल आणि एक व्हाईट कलरचं, अशा तीन प्रकारचे फुलं टाकले त्याच्यात आता. आणि हे असं हे असं सेंटरला बांधून घ्यायचं.
तुम करीब हो। याद दिलाने के लिए शुक्रिया। ठीक है, तो पता नहीं चलेगा है ना किसी को।
हे अशा पद्धतीने मी घरीच हार बनवते.
हम टेलीपोर्ट कर सकते हैं।
मला खूप छान, मला असेच आवडतात हार, तर मी असंच बनवत असते. कर बंद. साठी सामान काढून ठेवलेलं आहे वटी घेणं भरण्यासाठी. आणि एक फळ, एक पुस्तक आणि ही तांदळानं खोबऱ्यानं अशी वटी भरायची बायांची. आणि सोबत ही खडी साखर आणि खिरीचा प्रसाद. आणि ही मी अशी सगळी पूजा मांडून घेतलेली आहे. आता राहिली कथा वाचायची, तर आता कथा वाचून घेते लगेच. आणि लगेच सुवासिनींची वटी भरून घ्यायची. आणि मागच्या जन्मी होती ती एका वैश्याची बायको, नवऱ्याचं तिचं भांडण होई, घरी वैतागली वैतागली गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. लक्ष्मीव्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्तिभावानं देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून, पुढचा जन्म स्त्रीचाच आला. भाग्य उजळलं, भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं, गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. थोरा थाटानं बोलू लागली, दास दासीवर किरचू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं मनी आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी. ओळ ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना स्फूर्ती जय देव. रत्नाखचित फरा तू गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित खेटक रवी किरणे झळके हाटक वाटी पियुष रसपा माणिक रसना सुरसना मृगनयनी शशिकांता राजमदनाची जन तारा शक्ती गमन शिवका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निज बीजा निगमासारी प्रगटे पद्मावती निज धर्माचारी अमृत भरिते सरिते गुदरिते वारी वारे. वैशुराणी.
घेतलं का?
करू हो.
थांब, पाया पडतो तुला.
मला तुझ्या पाहिजे.
नको नको, राहू दे. पड पड. झालं?
यशो.
आता ये- येणार आता तेरा पत्र झालं. आता कर.
पाडतो माझ्या पाया. धर.
पाठी.